नमस्कार. माननीय पंकजाताई साहेब या महायुतीच्या लोकसभेच्या अधिकृत उमेदवार आहेत. माननीय ताईसाहेबांचं काम आपण सर्वांनी जवळून पाहिले आहे. ताईसाहेब जेव्हा मागच्या टर्ममध्ये कॅबिनेट मंत्री होत्या, तेव्हा ताईसाहेबांनी एकदम चांगल्या पद्धतीने काम आपल्या मतदारसंघामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये केलं होतं. 2000 कोटीच्या वरचा निधी ताईंनी ग्रामविकास मंत्री असताना आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणला. सगळ्या बीड जिल्ह्याचे नॅशनल हायवे असतील, सगळे रस्ते असतील, सगळ्या पंचायत समिती म्हणजे 11च्या 11 पंचायत समितीच्या बिल्डिंग्ज असतील, जिल्हा परिषदची बिल्डिंग असेल, बीडचं नवीन सिव्हिल हॉस्पिटल ताईंनी त्यांच्या काळामध्ये आणलेलं आहे, SRTला OPD building ताईंनी आणलेली आहे. सगळे जे CM जसवाचे रस्ते असतील अख्ख्या गाव मतदारसंघामध्ये ताई साहेबांच्याचमुळे झालेलं होतं. ताईसाहेबांनी एवढा भरभरून निधी आपल्या मतदारसंघासाठी दिला आहे आणि त्यांचं काम आपण सर्वांनी जवळून पाहिलं आहे. जलयुक्त शिवारमध्ये सुद्धा ताईंनी एकदम चांगल्या पद्धतीने काम केलं. पाणी अडवा पाणी जिरवा ही तेव्हा त्यांनी ताईंनी सुरू केलेला नारा होता. महिला बालकल्याण मंत्री असताना सुद्धा त्यांनी महिला सशक्तीकरणासाठी खूप चांगले काम केले. बचत गटांच्या सगळ्या महिलांनासुद्धा खूप मदत केली. त्याचप्रमाणे ताईंचं काम आपण सर्वांनी बघितल्यामुळे आपल्याला सर्वांना ताईंवरती विश्वास आहे की विकास हेच ताईंचं धोरण आहे आणि बीड जिल्ह्याला ताई नक्कीच एकदम विकासाच्या धोरणावरतीच घेऊन जातील आणि बीड जिल्हा बदलेल ही मला खात्री आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करते की येणाऱ्या 13 मेला आपण आपला मतदानरूपी आशीर्वाद कमळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून माननीय पंकजाताई साहेब ह्यांनाच द्यावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.